दारासाठी तोरण करत होतो करत आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, हे वेल्वेटचं हिरव्या कलरचं कापड घेतलेलं आहे. ते ह्या आंब्याच्या पाण्याचं पाण्याचा शेप कट केलेला आहे, तो ह्याच्यावर प्रेस करून घ्यायचा आहे. हा कॅनव्हासचा आहे, तो ह्याच्यावर आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, इस्त्रीनं चिकटून घ्यायचा आहे. त्यासाठी पानाचा शेप काढलेला आहे. हे मी घेतलेले आहेत नऊ शेप काढून घेतलेले आहेत. त्यानंतर ही इथं ही अशी प्लास प्लास्टिकची गोल्डन कलरची फुलं घेतलेली आहेत. त्याच्यानंतर हे मणी आहेत गोल्डन कलरचे. हे आहे आपले कात्री, सुई दोरा, हां हे आणि ही पिवळी फुलं, एवढं साहित्य घेतलेलं आहे. ह्याच्यानंतर मी तुम्हाला कसं करायचं, काय काय करायचं ते दाखवते. आता आपण तोरणाची हे कर कसं करायचं ते बघूया. तोरणाची सुरुवात, हे पानाचा शेप काढलेला आहे कॅनव्हासवर, त्याच्यावर आपण हे इस्त्रीनं हे प्रेस करून चिकटून घ्यायचं. हे चांगल्या पद्धतीने इस्त्री करायची त्याच्यावर आणि ते चिकटून घ्यायचं आणि नंतर हे कट करून घ्यायचं. दाखवते मी परत तुम्हाला. अशा पद्धतीनं आपण ते चिकटून घेऊया. हे बघा, हे असं चिकटून घ्यायचं. प्रेस केलं की हे चिकटून राहते, त्याला चिकटून बसते त्याला. अशा पद्धतीने हे चिकटून घ्यायचं आधी. आता हे कसं बघा दाखवते. हे आपलं दोन हे असतं, एक रफ असते आणि एक असं गुळगुळीत असते, मेन असं मेन लावलेलं असते, असं सिल्क म्हणजे आपलं ग्लेझिंग असते. ती ग्लेझिंगची बाजू खाली ठेवायची अशी आणि त्याच्यावर ही इस्त्री करायची. ग्लेझिंगची बाजू कापडावर यायला पाहिजे आणि रफ बाजू वर यायला पाहिजे आणि रफ बाजूने इस्त्रीनं इस्त्री फिरवून घ्यायची, म्हणजे मग ते चिकटून राहते, त्याला कपड्याला चिकटून धरते असं. अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला पानं, मी नऊ पानं काढलेली आहेत इथं, लहान मोठी जसं आपल्याला आकार पाहिजे तसं काढून घ्यायची ती.
आता हे तोरण करायचं चाललं आहे बघा. हे फुलं आणि हे अशा पद्धतीनं तोरण करणार आहे. हे आधी आंब्याची पानं करून घेतलेली आहेत आपण. हे बघा, हे आंब्याचे कॅनव्हास लावून आंब्याची पानं तयार करून घेतलेले आहेत. त्याला त्याला स्टेपलर मारून घेतलेलं आहे असं पद्धतीने हे. आणि हे गोल्डन कलरच्या गोफामध्ये ते विणलेलं आहे. आणि हे झेंडूची फुलं दोन घालून त्याच्यामध्ये हे आपण बेल टाईप असं करून घेतलेलं आहे बघा. हे अशा पद्धतीने हे करून घेतलेलं आहे. ते दोन फुलांच्यामध्ये अशा दोन या दोन फुलांच्यामध्ये हे घातलेलं आहे. आणि ते पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला आता दाखवते कशा पद्धतीनं दिसते ते. पाडव्याच्या आधी आपल्याला हे दाराला लावायसाठी मी तयार करायला लागले. पद्धतीनं आपलं तोरण करायचं सुरू आहे. शेवटचा हात लावायचं सुरू आहे बघा. त्याच्यावर आपण हा गणपती इथं लावलेला आहे, दिसतोय का गणपती? आता ह्या बाजूला असं इतकं सुंदर तोरण झालं हे. घरच्या घरी अगदी विकतच्यापेक्षा सुद्धा कमी खर्चात आणि सुंदर तोरण तयार होते बघा. या पद्धतीने आपलं तयार झालं बघा तोरण. मस्तपैकी दरवाजाला लावल्यावर इथं गणपतीचं हे आहे. दरवाजाला लावल्यावर अगदी सुंदर दिसेल बघा. पाडव्याच्या दिवशी लावणार त्यावेळी आणि दाखवतेच किती सुंदर दिसते बघा. स्वस्तात मस्त अगदी घरात केलेल्या आणि ते आपण केलेल्या हाताने केलेल्या कुठल्या पण गोष्टीचं आनंद वेगळाच असतो. हे बघा, अशा पद्धतीनं हे तोरण झालेलं आहे.
अशा पद्धतीचे तोरण आपल्याला जर शिकायचे असतील किंवा नवीन पद्धतीचे तोरण जर आपल्याला बघायचे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सा सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.